श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या नावाने आजचा व्हिडिओस मी सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खूपच सुंदर आहे. आपण जेव्हा स्वामींच्या सानिध्यात येतो तेव्हा सर्वप्रथम स्वामी आपले भोग आपल्या मार्गात आणतात. आपले भोग पूर्ण झाल्यावरच ते आपल्याला जवळ करतात. जसं की सोनं भट्टीमध्ये टाकल्यावर त्याची गाळणी केली जाते व शुद्ध सोनं घेऊन त्याला हवा तसा आकार नंतर देता येतो, तसंच स्वामीही आपल्या कर्मरूपी भोग भट्टीमध्ये टाकून जे त्याची गाळणी बाजूला करून जो सात्विक असा राहतो अशा भक्ताला स्वामी जवळ करतात. तर भक्त हो, कधीही डगमगू नका आणि मनात असे भावही येऊ नका, मी एवढी स्वामी सेवा करतो तर त्याचे फळ मला स्वामी का देत नाहीत? अरे स्वामी तुला त्याचे फळ नक्कीच देतील. तुझे भाव शुद्ध आहेत ना, मग स्वामी तुझ्यासोबत नक्कीच राहणार. आपण फक्त एवढेच म्हणायचे, हे स्वामी मला हे कर्मरूपी भोग भोगण्याची आणखीन ताकद दे, त्याला मला सामोरं जाण्याचं धाडस दे, मला प्रेरणा दे आणि माझे कर्मरूपी भोग हे लवकर संपू दे आणि तुझ्याजवळ मला लवकर येऊ दे. बस एवढीच प्रार्थना करायची आणि स्वामी आपल्या हाकेला लवकरच धावून येतात. आपले कर्मरूपी भोग संपले की स्वामी स्वतःहून आपल्याला स्वीकारतात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. शेवटी स्वामी म्हटलेलेच आहेत, तू भिवू नकोस बाळ, मी तुझ्या पाठीशी अखंड आहे. आयुष्यामध्ये कसलेही संकट, दुःख, अडचणी जरी आल्या तरी स्वामींना सोडव असे म्हणू नका, तर स्वामींच्या समोर हात जोडून अशी प्रार्थना करा, हे माझे कर्मरूपी भोग आहेत, हे भोग मला समर्थपणे पार पडण्याची ताकद दे, अशी प्रार्थना करा. स्वामी भक्त वात्सल्य आहेत, ते तुमचे भोग पुढे ढकलतील, पण आयुष्यात कधीतरी हे भोग भोगावेच लागतील. भोग हे कर्क रोगाप्रमाणे त्याच्या गाठीसारखे आहेत. जोपर्यंत डॉक्टर त्याला मुळासकट काढत नाहीत तोपर्यंत त्याचे निदान लागत नाही. कर्मरूपी भोग हे असंच आहे, जोपर्यंत जोपर्यंत आपण त्याला पूर्ण पार पडत नाही तोपर्यंत ते आपल्याला भोगावेच लागणार. एकदा की आपले कर्मरूपी भोग संपले तर मग त्याचा त्रास पुन्हा आयुष्यात कधीच होणार नाही. आणि मग त्यावेळेला फक्त स्वामी आणि आपण. तर कधीही डगमगून न जाता निस्वार्थपणे आपले कर्म करत राहा. शेवटी आपल्यासोबत स्वामी आहेतच. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.